जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. आज लाईव्ह येण्यामागचं कारण असं आहे की आपल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातले आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी जे काल मनोज जरांगेविषयी जे वक्तव्य केलं लाईव्ह येऊन, त्या वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून आज लाईव्ह मी अखिल भारतीय छावा संघटना धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं, पूर्ण धाराशिव जिल्ह्याच्या वतीने राणा जगजितसिंह पाटील यांचा जाहीर निषेध करतो व मराठा समाजाला आव्हान करतो की या राणा जगजितसिंह पाटलांना इथून पुढे मतदान करताना विचार करून मतदान करावा. ज्यांना फक्त त्यांच्या नेत्याचीच गुलामगिरी पसंत आहे, अशा व्यक्तीला मराठा समाजाने का मतदान करावं, याचाही कुठंतरी मराठा समाजाने विचार करायला हवा. आणि जे काल विधानसभा अध्यक्षांनी मनोजदादा जरांगे पाटील यांची SIT चौकशी करण्याचे आदेश दिले, चांगली गोष्ट आहे, तुम्ही SIT चौकशी अवश्य करा, परंतु त्या प्रत्येक नेत्याची, गृहमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील अथवा मुख्यमंत्री असतील, यांचीही SIT चौकशी व्हायला हवी. कारण ज्या माता भगिनींवर लाठी हल्ला झाला, लाठीचार्ज करण्यात आले, कुठंतरी त्यांचीही चौकशी व्हायलाच हवी. आम्ही नाही म्हणत नाही, आम्ही चुकणारही नाही. आणि जरी मनोज जरांगे पाटील चुकले असतील तरी मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. मी एवढेच सांगू इच्छितो, मराठा समाजाने एक विचार करायला हवा. येणाऱ्या लोकसभेच्या वेळेस मराठा समाजाने कुठेतरी एक आत्मीयतेने आणि कट्टरतावादानेच विचार करायला हवा. मराठा समाज हा दरवेळेस मोठा भाऊ मोठा भाऊ या हेतूमध्ये जात आहे, परंतु कुठंतरी मराठा समाज स्वतःच्या पायावरती दगड मारून घेत आहे असं मला वाटतं. कारण मराठा समाज इतर समाज सांभाळण्याच्या नादामध्ये स्वतःच्या समाजाचं नुकसान करत आहे. कारण मराठा समाज इतरांना माझे माझे करत आहे, परंतु इतर समाज हा मराठा समाजांना कधीच माझा मानलेला नाही आणि मानतही नाही. त्यामुळे मराठा समाजाने कुठेतरी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आणि येणारी लोकसभा निवडणूक जी आहे त्या निवडणुकीला मराठा समाजाने प्रत्येक लोकसभेला त्या लोकसभेच्या प्रत्येक गावामधून एक उमेदवार देणं आवश्यक आहे. एक उमेदवार दिला तर ते मराठा समाजांना एक मराठा समाजाची या शासनावरती जरब बसवण्याचा एक हा प्रकार उत्तम उपाय असू शकतो. कारण हे जर असं आपली आंदोलनाची दखलच घेणार नसतील, ती दखल घ्यायला त्यांना भाग पाडायचं असेल, तर मराठा समाजाने लोकसभेच्या या इलेक्शनला, लोकसभा असेल विधानसभा असेल, त्या प्रत्येक इलेक्शनला उमेदवार देणं गरजेचं आहे. मग ते कुठल्याही कसल्याही पद्धती असेल. आणि जिथे मराठा समाजाचा उमेदवार नसणार आहे, म्हणजे जिथे राखीव असतील त्या राखीवमध्ये मराठा समाजाने असे चेहरे ध्यानात ठेवा जे मराठा समाजांच्या विरोधात आहेत. त्या लोकांनाही त्यांची जागा दाखवण्याचं हे एकमेव साधन आहे. कारण आता ते आपले आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत.
आंदोलन दडपतील, परंतु लोकशाही मार्गाने आपण बहिष्कार करून काय साध्य करणार आहोत? आपल्याला जर बहिष्कारच करायचा असेल तर फक्त मराठा समाजच बहिष्कार करेल, इतर समाज बहिष्कार करण्याचा प्रश्नच नाही आणि तो आपल्याला अधिकारही नाही, आपण इतरांना सांगू शकत नाही. फक्त मराठा समाजापुरतं जे आहे, मराठा समाजाने पुढाऱ्यांना गावबंदी घालावी अवश्य, चांगली गोष्ट आहे, परंतु ही गावबंदी घालताना इतर समाज आहेच ना, तर इतर समाजांचा आपल्याला त्याच्याशी देणं घेणंच नाही. त्यामुळे मराठा समाजाने एक गोष्ट ध्यानात घेऊन या सर्व राजकीय हरामखोर पुढाऱ्यांना अगोदर आपल्या गावात तर बंदी आपण करणारच आहोत, परंतु लोकसभा जर समजा धाराशिव लोकसभामध्ये 1000, 1200 ना 2000 गाव असतील, तर धाराशिव लोकसभेमध्ये जर प्रत्येक गावातनं एक फॉर्म गेले तर 2000 उमेदवार होतात. मग हे 2000 उमेदवार शासनाला यांचं सगळ्यांना नियोजन करावं लागणार आहे. या गोष्टी सर्वांनी विचार करा आणि प्रत्येक इलेक्शन यांनाच का, मराठा समाजाचे उभारू देत ना बाकीचे सगळे, उभा राहा तुम्ही, कोण अडचण आहे, काय अडचण आहे आपल्याला उभारण्यामागे? किती दिवस तुम्ही याच लोकांना मतदान करणार आहात? बरं, मतदानाचा विषयच नाही, आपल्याला आपला अधिकार हवा आहे. अधिकार मागायचा असेल लोकशाही मार्गाने तर हा एक उत्तम पर्याय आहे. मग ती लोकशाही मागताना, लोकशाही मार्गाने आपली मागणी मागताना आपण उमेदवार देतोत ना, आपल्याला उमेदवार द्यायला काय अडचण आहे? अपक्ष म्हणून उमेदवार उभे करा, होऊ द्या, 2000 3000 उमेदवार होतील. एका लोकसभेला 2-2 हजार जर उमेदवार होत असतील तर शासनालाही मराठा समाजाच्या मागणीचा कुठेतरी विचार करावा लागेल. आणि हा सर्वात एकदम सोपा पर्याय आहे आणि ह्याचा प्रभाव इतका उत्तम होणार आहे की त्यामुळे ते म्हणतात ना, सर्दी वाचून, औषधा वाचून सर्दी घालवण्याचा एक उत्तम उपाय आहे. त्यामुळे या लोकांना त्यांची जागा दाखवायची असेल तर येणाऱ्या लोकसभेला पूर्ण मराठा समाजाने ताकदीने आणि प्रत्येक गावातून एक द्या, 10 उभारले तर अतिउत्तमच आहे, परंतु कमीत कमी एक तरी उमेदवार हा मराठा समाजाने दिलाच पाहिजे, तर या लोकांची कुठंतरी आपण नांगी ठेचू. नाहीतर आता मराठा समाजाचे त्यांच्या मालकाच्या दावणीला बांधलेले काही कुत्रे लोक आहेत, मराठा समाजाचेच आमदार लोक आहेत, ते लोक त्याच्या मालकाच्याच हजेरेगिरी करण्यासाठी मराठा समाजाच्या जे गरिबांचा लढा आहे, गरजवंताचा, त्या लढ्यासाठी आता एक आमदार नाहीत, असे बरेच, ते नारायण राण्याचं एक पिल्लू आहे, अशी बरीच लोक आहेत. ही लोक जाणीवपूर्वक मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचत आहेत. SIT चौकशी एकट्या मनोज जरांगेची कशाला करताय? करा ना सगळ्यांचीच. तुम्ही किती धुतल्या तांदळाच्या आहेत ते आम्हालाही माहीत आहे ना. भाजपमध्ये आलेल्या प्रत्येक माणसाची ईडीची चौकशी बंद होते, त्या प्रत्येकाचीही तुम्ही SIT चौकशी करा. ते SIT चौकशीची कक्षा लांबवा. नुसत्या एकट्या मनोज जरांगेपुरतीच ती चौकशी नसावी. पूर्ण जे जे भ्रष्टाचारी लोक आहेत, ज्यांनी ज्यांनी घोटाळे केलेत, घोटाळे करून जेलमध्ये गेलेत, जेलमधून परत बाहेर येऊन तेच महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण करत आहेत, अशा लोकांचीही SIT चौकशी करायला हवी. SIT चौकशीला मनोजदादा जरांगे ही खंबीर आहेत, ते कधीही तयार आहेत. त्यांच्यासोबत मराठा समाज ही तितक्याच ताकदीने उभा आहे.
आणि आता मराठा समाजाची जबाबदारी आहे की मराठा समाजाने, मनोजदादा जरांगे त्यांचं काम उत्तम पद्धतीने करत आहेत, फक्त मराठा समाजाने त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहणं गरजेचं आहे. नाहीतर कुठल्या तर एका हरामखोर पुढाऱ्याच्या पाठीशी जाऊन मनोजदादा जरांगेचा जर आपण घात करणार असो, जर आज त्यांचा घात झाला तर इथून पुढे भविष्यात कधीच कुठलं आंदोलन कुणीच करू शकणार नाही. आणि इतकी ही जी एकी आहे, ही एकीच आपल्याला कायम तारू शकणार आहे. त्यामुळे विचार करा. सर्व मराठा बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी खंबीर उभे राहा आणि येणाऱ्या लोकसभेला मराठा समाजाची ताकद दाखवून द्या की मराठा समाज जर ठरवलं तर काय करू शकतो, हेही या नालायक राजकारणी लोकांना दाखवून द्या. मी माझे दोन शब्द, माझे जे मत होतं ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. इतर मराठा समाजानं हे ध्यानात घेऊनच यापुढे पावलं उचलावी. जय जिजाऊ, जय शिवराय.